पुणे जिल्ह्यातील राजगड तालुक्यात अंधश्रद्धेला खतपाणी घालणारं अघोरी प्रकार पुन्हा एकदा समोर आलाय. Hirpodi Pabe गावातील परिसरात अवघ्या आठवड्याभरात अशा स्वरूपाची दुसरी घटना घडल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गुरुवारी सकाळच्या सुमारास गावातील शेतकऱ्याच्या लक्षात उंबऱ्याच्या झाडावर टांगलेले संशयास्पद साहित्य आलं. पाहणी केली असता झाडाला दोन अज्ञात जोडप्यांचे तसेच एका अनोळखी कुटुंबाचे फोटो लिंबू, बिबवा व काळ्या बाहुलीसह खिळ्यांनी ठोकलेले होते. त्याचबरोबर झाडाभोवती लिंबांनी टाचण्या टोचलेल्या अवस्थेत आढळल्या. तसेच लाल कपड्यामध्ये करणीचे साहित्य गुंडाळून लटकवलेले होते. ही घटना समोर येताच गावात खळबळ उडाली. विशेष म्हणजे अवघ्या दोन दिवसापूर्वीच गावातील राईस मिलच्या मागे असणाऱ्या बाभळीच्या झाडावरही असाच प्रकार घडला होता. त्यावेळी गावचे माजी सरपंच विठ्ठल कोडितकर आणि अन्य दोन नागरिकांचे फोटो अशाच रीतीने झाडाला ठोकलेले आढळून आले होते. घटनास्थळी पोहोचलेल्या ग्रामस्थांना बाभळीच्या झाडावर एक काळी बाहुली खिळ्यांनी ठोकलेली दिसली. या बाहुलीसोबत माजी सरपंच विठ्ठल कोडितकर आणि इतर दोन व्यक्तींचे फोटो होते. आजूबाजूला टाचण्या लावलेली लिंब, बिब, हळद कुंकू यांसारख्या गोष्टी दिसून आल्या. हा सर्व प्रकार कोणीतरी जाणीवपूर्वक आणि करणीसारख्या अंधश्रद्धेच्या उद्देशाने केल्याचा संशय व्यक्त केला जातोय.
ते मी विठ्ठल कोडितकर. काल परवाच माझ्यावर एक अघोरी विद्येतून प्रकार झाला होता, त्याची मी कायदेशीर कंप्लेंट केलेलीच आहे. परंतु आज पुन्हा आमच्याच गावामध्ये एका झाडाला एक पाच सहा व्यक्तीचे फोटो व कोहळे, काळी बाहुली, लिंबू असे अनेक पदार्थ ठेवून त्याच्यावरही असाच एक प्रकार आढळून आला आहे. तरी पोलीस कर्मचारी व इतर संस्थांना विनंती आहे की याची ताबडतोब चौकशी करून आम्हाला ग्रामस्थांना भयभीत होण्यापासून वाचवावे.
हा प्रकार पाहून संतप्त झालेल्या नागरिकांनी झाडावरील संपूर्ण साहित्य काढून ते गावाबाहेर नेऊन जाळून टाकलं. मात्र अशा घटनांमुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. यापूर्वीही परिसरात अशा प्रकारच्या काही घटना घडल्या असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. त्यामुळे गावात वाढती असुरक्षितता लक्षात घेता पोलीस प्रशासनाने तात्काळ या प्रकाराची दखल घ्यावी अशी मागणी शेतकरी आणि नागरिकांनी केली आहे. या घडामोडीमुळे गावातील नागरिक भयभीत असून अघोरी कृत्य करणाऱ्या व्यक्तींविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. यापूर्वी घडलेल्या घटनेबाबत पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मात्र अशा घटना पुन्हा पुन्हा घडत असल्याने पोलीस प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
राजगड तालुक्यात अशा अघोरी प्रकारांनी वारंवार डोके वर काढल्याने अंधश्रद्धा निर्मूलनासाठी स्थानिक प्रशासन, पोलीस यंत्रणा व सामाजिक संस्थांनी एकत्र येऊन ठोस पावले उचलण्याची गरज निर्माण झाली आहे. या प्रकरणी अद्याप पोलीस तक्रार दाखल करण्यात आलेली नाही. मात्र ग्रामस्थ लवकरच या संदर्भात राजगड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करणार असल्याची माहिती समोर आली आहे. स्थानिक पोलीस या प्रकरणाची चौकशी करतील का, आता याकडे संपूर्ण गावकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.